हे लोकसहभाग मोठ्या संख्येने असल्यामुळे आणि या गावामध्ये भरपूर असे उपक्रम आम्ही नाविन्यपूर्ण राबवले, त्याची चर्चा पूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात असल्यामुळे आमच्या khemjai गावाची निवड आज केली, हा आमच्यासाठी फार मोठा क्षण आहे.
माहिती आणि इतर काही योजना जो सामान्य माणसापर्यंत पोहोचल्या नाही, ग्रामीण तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचल्या नाही, त्यांची माहिती लोकांना मिळावं या उद्देशाने ते कार्यक्रम होत आहे. विशेष म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यात एवढा मोठा मंत्री या छोट्याशा 2000 लोकसंख्येच्या वस्तीच्या गावात येत आहे. त्या गावाची निवड जिल्हा परिषदेचे माननीय सीओ साहेबांनी केली. त्याचं कारण असं की आमच्या इथे जी निवडणूक झाली ग्रामपंचायतची, ती निवडणूक पूर्णतः अनपोज होती, अविरोध निवडणूक होती. 9 ते 9 सदस्य अविरोध, सरपंच उपसरपंच सर्व अविरोध. आणि त्यानंतर गावात एक वर्षाच्या अगोदर जवळपास 500 लोकांनी 2 दिवस श्रमदान केलं, ते हायलाईट झालं. त्यानंतर गावाची ग्रामपंचायतची 3 वर्षापासून आम्ही दिनदर्शिका काढत असतो. गावात लोकसहभागातून जवळपास 7 ते 8 लाखाचे कामं झालेले आहेत. ए श्रेणीचा दवाखाना आहे आणि सगळं या गावामध्ये कुठलीही राजकीय पार्टी नसून सर्व एकोप्याने काम करतात आणि हा सगळा रिपोर्टिंग माननीय CO साहेबाकडे असल्यामुळे त्यांनी थेट आमच्या गावाची एक आदर्श गावकडे वाटचाल असल्यामुळे आमच्या गावाची निवड झाली आणि हे आमचं सौभाग्य समजतो.